तुम्ही विचार करत असाल की आम्ही ह्या सॉक्समध्ये पानं का भरत होतो आणि का भरलेत. नमस्कार. आता आम्हाला एक मोठ्या मोठ्या गोष्टीला फेस करावा लागतंय, ती म्हणजे आमच्या एका क्लाइंबरचा, आम्ही पिनॅकल क्लाइम्बिंगला आलो होतो. भयानक ऊन आहे. सकाळी आम्ही पहाटे आलो होतो, पहाटे आमचं क्लाइंब वगैरे सगळं छान झालं, पण सूर्य उगवल्याच्या नंतर एक अर्ध्या पाऊण तासामध्ये आम्ही क्लाइंब करत असताना एका ठिकाणी माकडं आलीत आणि त्यांनी बॅगेत काहीतरी खाण्यासाठी पाहिलं आणि आमच्या क्लाइंबरचा शूज त्यांनी पाडला कुठंतरी. आता शूज पाडला आणि आता आमचं सगळी ॲक्टिव्हिटी आटपून आम्ही चाललो, तर एवढं भयानक ऊन आहे, जमीन तापलेली आहे आणि चालायचं कसं? तर आम्ही दुसऱ्या आमच्या एका लीडरचा सॉक्स घेतले. आता त्या सॉक्सनी भाजणार आहे हे आम्हाला कल्पना होतीच, म्हणून आपल्याला वेळेला काहीतरी जुगाड करता आला पाहिजे किंवा वेळ मारून नेणं खूप गरजेचं आहे. तर आम्ही आत्ता असा प्रयत्न केला आहे की ही जी पानांचा एक लेअर आहे तो सॉक्सच्या खाली टाकायचा, म्हणजे ह्याच्यातून ह्याचे पाय भाजणार नाही आहेत. तर असे छोटे छोटे पर्याय आपल्याला ऐन वेळेस ऐन मोमेंटला समजणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या आलेल्या परिस्थितीवर एक वेगळं योग्य प्रकारे मात करता येईल. आणि आम्ही आता ते करतोय. असं मी ज्यावेळेस गुरांच्या पाठीमागं जायचो लहान असताना, त्यावेळेस आमचे बाबा असे उद्योग करायचे, ती पिशवी बांधायचे. पण आता पिशवीच्या ऐवजी आमच्याकडे सॉक्स आहे, त्यामुळे आम्हाला आता पिशवी बांधायची गरज नाही. त्यामुळे ह्या पाला जो आहे तो पायाखाली राहील आणि जेवढी हीट आहे जमीन तापलेली तर ते डायरेक्ट पायाला भाजणार नाही. आणि जर समजा आपण असं नाही केलं किंवा चुकून असा काय आपला प्रसंग ओढवला तर आपल्या पायाला भाजून फोड पण येऊ शकतात, मोठमोठ्यात पाणी होऊ शकतं, त्यामुळे आणि मोठा इंजुरी होऊ शकते. त्यामुळे अशा छोट्या मोठ्या टिप्स आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. एव्हरेस्ट वीर लहू उघडे, SL adventure. Thank you.